मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, उपसर्ग लावून तयार झालेले शब्द ओळखा. पर्याय पाहूयात. विसर्जन, बी रगगर्जना, सी सर्जन, डी अर्जन. उत्तर आहे ए विसर्जन. पुढचा शब्द, वाक्यात ज्याच्याविषयी काही सांगितले जाते त्याला काय म्हणतात? पर्याय पहा. ए विधेय, बी उद्देश, सी सुविचार, डी सुभाषित. उत्तर आहे बी उद्देश. पुढचा प्रश्न, पुढील शब्दांपैकी तत्सम शब्द ओळखा. ए कवी, बी काम, सी चाक, डी सासरा. उत्तर आहे ए कवी. पुढचा प्रश्न, मुलांनी पालकांना घेऊन यावे यातील प्रयोग ओळखायचा आहे. पर्याय पहा. ए कर्तरी, बी सकर्मक भावे, सी अकर्मक भावे, डी कर्मणी. उत्तर आहे बी सकर्मक भावे. पुढचा प्रश्न, आपल्या तोंडातून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. ए स्वर, बी वर्ण, सी व्यंजने, डी महाप्राण. उत्तर आहे ए स्वर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, कोलंबिया या देशाची राजधानी कोणती? याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरतीसुद्धा उपयुक्त असे व्हिडिओ आहेत, नक्की शेअर करून पहा.